दरभराबद्दल जे काही दरपत्रक डिक्लेअर केलेलं आहे, त्या संदर्भात आज आम्ही कलेक्टर ऑफिस सातारा यांना सातारा सोलर असोसिएशन, All India Renewable Association, Satara महासंघटना, सातारा medical association, Satara builder association, rotary club यांच्यातर्फे एक संयुक्त निवेदन दिलेलं आहे की ही जी वाढीव दरवाढ आहे ही दरवाढ पाठीमागे घेण्यात यावी, यासाठी आम्ही सर्वांच्यातर्फे एक संयुक्त निवेदन दिलेलं आहे. त्याबद्दल आमचे सर्व मेंबर्स आणि विविध संघटनांचे प्रतिनिधी आज इथं उपस्थित आहेत. ही दरवाढ लवकरात लवकर माघार घेऊन सर्वसामान्य नागरिक आणि इंडस्ट्री यांच्यावर होणारी ही तकलादू आणि हुकुमशाहीची जी दरवाढ आहे ती मागं घेण्यात यावी, यासाठी आम्ही या सरकारचा निषेध करतोय आणि दरवाढ लवकरात लवकर पाठीमागे घेऊन सर्वांचा फायदा व्हावा यासाठी आम्ही एकत्र जमलेलो आहोत.
मोठ्या प्रमाणात कर्ज काढून सोलर निर्मिती सिस्टीम चालू केलेली आहे. निर्मितीच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात कर्ज घेऊन सोलर वीज निर्मिती आम्ही चालू केलेली आहे. त्याच्यावर दरवाढ करून शासनानं आमच्यावर अन्याय केलेला आहे, तर तो अन्याय ताबडतोब दूर करावा आणि आम्हाला सोलर वीज निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी दरवाढ कमी करावी, एवढंच आमचं सर्वांचं म्हणणं आहे.